पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या वैष्णवी हगवने यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी तीन आरोपी अटक करण्यात आले होते उर्वरित दोन आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहा पथके ही तैनात करण्यात आली होती पैकी दोन आरोपी जे आहेत राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवने दीर यांना आज पहाटे आमच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांना मान्य न्यायालयापुढे सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अचूक दिशेने तपास सुरू आहे सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण गुन्ह्याला लॉजिकल एंडला घेऊन दोषशक्तीसाठी नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तशा सूचना आलेल्या आहेत वी विल टेक दिस केस टू कन्व्हिक्शन बाय लॉजिकल एंड थँक्यू